भेंडीची भाजी चिकट होऊ नये म्हणून ती शिजविण्यापूर्वी पूर्णपणे कोरडी करून घ्या किंवा लिंबाचा रस, चिंचेचा कोळ फोडणीत घाला व त्याशिवाय भेंडी जास्त शिजवू नका. आणि
यामध्ये घालायच्या आहेत 5-6 हिरव्या मिरच्या. तुम्ही लसूण खात असाल तर लसूण घातला तरी चालेल. आणि त्यानंतर हे मिक्सरमध्ये वाटण तयार करून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंटद्वारे नक्की कळवा. हे बघा, अशा पद्धतीने वाटण हिरवगार तयार झालेलं आहे. आता मी भेंडी स्वच्छ धुवून अगोदरच कोरडी करून चिरून घेतलेली आहे. कढईमध्ये तेल घातलेलं आहे साधारण चमचाभर. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. चांगली फोडणी आपल्याला देऊन घ्यायची आहे. मोहरी घातलेली आहे, जिरे घातलेले आहे, चिमूटभर हिंग घालायचा आहे आणि आता त्यामध्ये हळद घालायची आहे. आणि तुम्ही हळद घालत नसाल तर नाही घातली तरी चालेल. हिरव्या मिरचीचं वाटण 1-2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. छान असा वास, सुगंध येतोय. आता यानंतर भेंडी घालून घ्यायची आहे. तेलावरती 1-2-3 मिनिटं चांगली परतून घ्यायची आहे. महत्त्वाची टिप्स, भेंडीची भाजी करताना मीठ शेवटी घालायचं आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही नक्की एकदा भाजी करून बघा आणि कशी झाली तुमची पण भाजी मला कळवा. आणि अजिबात भेंडीची भाजी चिकट होणार नाही. 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तुम्हाला नको असल्यास तुम्ही नाही घातलास तरी पण चालेल, पण याने चव छान लागते. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तेलावरतीच परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि हो, आपल्या मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा. कशा वाटतात रेसिपी कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि शेजारी दिलेलं बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. 1-2च मिनिटं फक्त वाफ काढून घ्यायची आहे, भेंडी जास्त शिजवायची नाही. आता हे बघा, कुठेही आपली भाजी चिकट झालेली नाही आहे, किती मोकळी मोकळी झाली आहे. मुलांच्या टिफिनमध्ये द्यायला तर ही एक उत्तम पर्याय आहे आणि झटपट होतो. बघू शकता, अजिबात चिकट झालेली नाही, त्यामुळे मुलेही आनंदाने खातील.
आणि आता आपण सर्व करून घ्यायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि हो, येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील आणि अशाच नवीन रेसिपीसाठी Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.